दुपारचं जेवण तयार आपलं. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज बुधवार आहे ना, आज नॉनव्हेजचा वार. आज काही मिळालं नाही जास्त मोठी मच्छी वगैरे, तर ही कोळंबी बघा, बारीक कोळंबी आणली मी. हे बघा, नाही तर मी नेहमी मोठी कोळंबी आणते, पण आज ही बारीक मिळाली तर हरकत नाही, म्हटलं चला ही बनवते. आधी सोलून घेते मी, ही सोलायला पाहिजे ना, सोलून घेते. थोडीशीच करायची, पण ह्याला थोडा सोलायला वेळ लागतोच, बारीक आहे ना. सोलून घेते मी आधी. हे बघा. मोठी असली तर पटापट सोलली जाते, बारीकला जरा वेळ लागतो, पण आज मोठी मिळाली नाही. हे बघा, ही अशी निघते, अशी सोलून घेते मी. म्हणतात ह्याला पण चव लागते चांगली, माहिती नाही. हे बघा, सोलून घेते सगळे मी, अशी सोलून घेते. बारीक आहे ना, त्यामुळे थोडा वेळ लागतो सोलायला. हे बघा, सोलून झाली, एवढीच निघाली, हरकत नाही, पण मला थोडीशीच करायची आहे भाजी. आता मी ह्याच्यासाठी वाटण वाटून घेते. घरातलं वाटण संपलं आहे. आम्ही वाटण 4 दिवसाचं तरी एकत्र करून ठेवतो, पण आज वाटण पण नाही आहे, तर मी हे थोडंसं वाटण वाटून घेते. हे बघा, कोथिंबीर आहे, आलं, लसूण, एक कांदा घेतला आणि खोबरं. हे सगळं वाटण त्या भाजीला नाही वापरणार आहे, पण 1-2 दिवसाचं तरी करून ठेवते. चला तरी वाटण वाटून घेते, कांदा टोमॅटो चिरून घेते आणि मग ही भाजी घालते. कांदा टोमॅटो चिरून घेतलं, हे वाटण एवढं घेतलं, बाकीचं ठेवून दिलं फ्रीजमध्ये. तर भाजी घालायला घेते कोळंबीची. तेल घालते मी. कालचं तळणाचं तेल उरलेलं आहे ना, तेच वापरते, बरंच उरलेलं आहे, म्हटलं आता तेच वापरूया. त्यात मी बघा एक छोटंसं चक्रफूल, 2 लवंगा, 2 काळी मिरी आणि थोडीशी दालचीन फोडणीत घालते. मी दुसरा कोणता मसाला घालणार नाही आहे वेगळा. कांदा घालते आणि एक तमालपत्र मोडून घातलं.
टोमॅटो घालते. आमच्याकडे ठराविकच ओली मच्छी खाल्ली जाते. सगळीच मच्छी सगळ्या प्रकारची खाल्ली नाही जात. मुलं पण काय फारशी खात नाहीत. ओले बोंबील, कोळंबी वगैरे हे आवडतं. सुरमई मागच्या मी एका व्हिडिओमध्ये दाखवलं आहे माझी मोठ्या कोळंबीची रेसिपी आणि सुरमई फ्राय दाखवलेलं आहे. खरं सांगायचं म्हटलं तर मी स्वतः अजिबात खात नाही, मी प्युअर व्हेजिटेरियन आहे. पण मुलांसाठी, आहोंसाठी करावंच लागतं, करतेच मी. हे जरा हलक्या हातानेच हलवायला लागते, कारण जरा बारीक आहे ना. थोडीशी जरा ही परतू द्यायची आणि मग मसाला वगैरे वाटण घालायचं. हे बघा, अशी तेलात परतू दिली मी चांगली. ती फुलली चांगली कोळंबी की मग ती तुटत नाही, नाही तर मग ती आधीच बारीक आहे आणि मग त्यात आपण अशी जोरजोरात हलवली ना तर मग तिचा गाळ होतो. आता वाटण आणि मसाले घालते मी त्यात. आधी मसाले घालते. हा आमचा घरातला मसाला आहे, हळद आणि हा काश्मीरी लाल मसाला आहे. हा रंगासाठीच घालावा लागतो. वाटण घालते, परतू देते जरा चांगलं. पाणी घालते, थोडीशीच करायची आहे मला एकट्यापुरती. हिला शिजायला पण काही वेळ नाही लागत, एक 5 मिनिटात शिजेल ती. हे बघ, शिजू देते चांगली. मीठ घालायचे, मीठ नाही घातलं, नाही मीठ घातलं आणि मग ही शिजू देते मी जरा चांगली, मग दाखवते तुम्हाला. बघूया भाजी शिजली का. शिजलीच असेल, तिला काही वेळ नाही लागत. आणि अशीच करायची आहे मला एवढीच. उतरून ठेवते. भाकरी करायच्यात आज, तांदळाच्या भाकरी करायच्यात.
भाकरी पण घेते करून. मी काही उकड वगैरे घेत बसत नाही तांदळाच्या भाकरीची, पण आपल्या साध्या ज्वारी बाजरीच्या भाकरीसारख्याच भाकरी करते. तवा ठेवते आधी, तवा ठेवला नाही ना तापायला.
भाकरी पण झाल्या करून. हे बघा, आपल्या भाकरी झाल्या तांदळाच्या आणि कोळंबीची भाजी. कांदा लिंबू. कसा वाटला आजचा बेत दुपारचा, कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझे नवीन रोजरोजचे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील.